आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतात तयार होणाऱ्या 3 कफ सिरपमध्ये भेसळ असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेनं म्हटलं आहे. यात श्री सन फार्मास्युटिकल्सचं कोल्ड्रिफ, रेडनेक्स फार्मास्युटिकल्सचं रेस्पी फ्रेश TR आणि शेप फार्माच्या रिलाईफ या औषधांचा समावेश आहे. जगात कोठेही अशी औषधं आढळली तर ताबडतोब त्याची माहिती संबंधित यंत्रणेनं द्यावी, असं आवाहन WHOनं केलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी वापरल्या जाणाऱ्या विधानसभा मतदारसंघांच्या मतदार यादीत नव्यानं नावं समाविष्ट करणे किंवा नावं वगळण्याची कार्यवाही अथवा अन्य बदल करण्याचा विषय राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यकक्षेत येत नसल्याचं राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज मुंबई इथं स्पष्ट केलं. नागपूर विभाग पदवीधर मतदारसंघासाठी मतदार नोंदणी पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. जिल्ह्यातील जास्तीत जास्त पदवीधर उमेदवारांनी मतदार म्हणून नोंदणी करण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. आयोगाच्या वतीनं मतदार नोंदणीची जाहीर सूचना प्रसिद्ध करण्यात आली असून त्यानुसार पदवीधर व्यक्तींसाठी प्रकरण परत्वे नमुना 18द्वारे अर्ज स्वीकारण्याची अंतिम मुदत 6 नोव्हेंबर आहे. नक्षलवाद्यांच्या पॉलिट ब्युरोचा सदस्य असलेल्या भूपती उर्फ मल्लोजुला वेणुगोपाल उद्या गडचिरोली इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण करणार असल्याचं वृत्त आहे. त्याच्यावर विविध राज्यात 10 कोटी रुपयांचं बक्षीस आहे. त्याच्यासोबत 60 नक्षलवादीसुद्धा आत्मसमर्पण करतील. त्यामुळं नक्षल चळवळीला मोठा हादरा बसल्याची चर्चा आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात एक दोन ठिकाणी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटाची शक्यता प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित होईल. नमस्कार.